नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
मनुष्याला विविध आजार होत असतात, त्यामधून माणसाचे अवयव निकामी होतात. यामधून मनुष्याचा मृत्यू होऊ शकतो. अशावेळी गरज भासते ती अवयवांची. तो अवयव प्राप्त झाल्यास वेळप्रसंगी मनुष्याला जीवनदान मिळू शकतं. त्यासाठी अवयवदान काळाची गरज भासू लागली आहे, असे विचार दोस्त मुंबई संस्थेचे डॉक्टर कैलास जवादे यांनी व्यक्त केले. ते namdev shimpi समाज सामाजिक संस्था Raigad आणि namdev shimpi समाज मुरुड जंजिरा यांचे संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या अवयवदान संदर्भातील महत्त्वपूर्ण जनजागृती व्याख्यानात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी namdev shimpi समाज सामाजिक संस्था Raigadचे अध्यक्ष पुरुषोत्तम मुळे हे होते. तर व्यासपीठावर डॉक्टर कैलास जवादे, मुरुड अध्यक्ष विजय करंबे, कार्यकारी सदस्य दर्शन काळबेरे, महिला अध्यक्षा सौ शोभा राऊत, युवक अध्यक्ष राजेंद्र कजबजे, दोस्त संस्थेचे श्रीकांत गावित, प्रितेश गावंडे, यशसिंग सृष्टी आंबळे, namdev shimpi समाज सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष दत्ताराम पांढरकामे, विश्वस्त जयकिरण बारटक्के, अरुण करंबे, अनंत टमके, उपाध्यक्ष प्रेषित बारटक्के, सौ मनीषा शिंत्रे, संदीप शिंत्रे, सतीश मुरदाळे, रामचंद्र सुकाळे, रमेश काळबेरे, दत्तात्रय मुद्राळे, महेंद्र ढवळे, भाई लखमदे, नारायण पांढरकामे, सचिन ढवळे, मनीष करंबे, सौ मिनल ढवळे, सचिव हेमंत बारटक्के यांचे जिल्ह्यातील तसेच मुरुड येथील महिला वर्ग, पुरुष वर्ग, युवक युवती मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आपले महत्त्वपूर्ण मनोगतात डॉक्टर कैलास जवादे यांनी अवयवदान कोण करू शकतो त्याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलंय. अवयवदान केल्यानं होणारे फायदे तसेच देशात अवयवदान प्रक्रिया अत्यंत अल्प प्रमाणात चालते. यासाठी ग्रामीण आणि शहरी भागात अवयवदान बाबत जनजागृती करणे आवश्यक आहे. आपण रक्तदान जसे करतो तसेच अवयवदान करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. याचं महत्त्व आपल्या कुटुंबात, नातेवाईक, मित्रसमाज, गाव पातळीवर सांगितलं पाहिजे. मुंबई येथे दोस्त ही संस्था हे काम करत आहे. पंढरपूरच्या वारीदरम्यान ही संस्था काम करते. या संस्थेच्या माध्यमातून आपण फॉर्म भरू शकता, ऑनलाईन पण फॉर्म भरू शकता. यावेळी अरुण करंबे, विजय करंबे, रमेश काळबेरे, महिला वर्ग यांनी प्रश्नोत्तरात सहभाग घेतला. याबाबत प्रतिज्ञा घेत अनेकांनी अवयवदान संदर्भात मत व्यक्त करत तयारी दर्शवली. त्यासाठी डॉक्टर कैलास जवादे यांनी संपर्कासाठी मोबाईल नंबर नव्याण्णव सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव नव्वद हा दिला आहे. हा कार्यक्रम अतिशय सुंदर प्रकारे पार पडला. हा एक स्तुत्य उपक्रम आयोजन केल्याची अनेकांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. अध्यक्ष पुरुषोत्तम मुळे यांनी दोस्त संस्था मुंबईचे डॉक्टर कैलास जवादे यांनी सुंदर माहिती अवयव दानाबाबत दिली, त्याबद्दल त्यांचे आणि त्यांच्या टीमचे आभार मानले. तसेच कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आयोजित करून जनजागृती केली पाहिजे अशी भावना व्यक्त केली. जिल्ह्यातील प्रतिनिधी आणि मुरुड समाज बांधवी, भगिनी, युवक यांनी छान प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद देत आभार मानले. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी पहलगाम येथील अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यात मृत पावलेल्या निरपराधी व्यक्तींना आणि जिल्ह्यातील अन्य मृत पावलेल्या व्यक्तींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून त्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
यावेळी सिद्धेश करंबे यांनी गणेश वंदना आणि महिला भगिनी सौ बागडे आणि सौ नाजरे यांनी स्वागत गीत सुंदर आवाजात गायले. विजय करंबे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिव हेमंत बारटक्के यांनी सुंदर प्रकारे केले.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.